हिंदवी स्वराज्य निर्मितीचं स्वप्न पाहिलेल्या राजमाता जिजाऊंची आज 427वी जयंती. या निमित्तानं कोल्हापुरातील विविध पक्ष, संघटना आणि व्यक्तींकडून गंगावेश परिसरातील KMC कॉलेजच्या प्रांगणातील राजमाता जिजाऊंच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात आलं. तसंच जिल्ह्यात ठिकठिकाणी राजमाता जिजाऊ यांना अभिवादन करण्याबरोबरच विविध उपक्रम पार पडले. Kolhapur महानगरपालिकेच्या वतीनं जिजामाता गर्ल्स हायस्कूल इथल्या राजमाता जिजाऊ पुतळ्याला उपायुक्त साधना पाटील यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी उपशहर अभियंता RK Patil, प्राचार्य डॉक्टर बाबासो उल्पे, मुख्याध्यापिका अंजली जाधव, माजी नगरसेवक अशोक जाधव, इंद्रजित बोंद्रे, प्रतापसिंह जाधव, किशोर घाटगे, राजमाता तरुण मंडळाचे अध्यक्ष धनाजी आमते, राहुल केरलेकर यांच्यासह विविध संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. शिवसेना करवीर तालुक्याच्या वतीनं राजमाता जिजाऊ जयंती साजरी करण्यात आली. करवीर तालुका उपप्रमुख जयदीप सरवदे, सचिन बुरुड यांच्या हस्ते जिजाऊंच्या पुतळ्याला पुष्पहार घालून अभिवादन केलं. यावेळी मनोहर लोहार, सुशांत गवळी, कुलदीप राऊत उपस्थित होते. हिंदवी साम्राज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मातोश्री राजमाता जिजाऊ यांचा जन्म 12 जानेवारी 1598ला बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेडराजा इथं झाला. हिंदवी स्वराज्याची स्थापना करण्याचं स्वप्न पाहून छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपानं त्यांनी ही संकल्पना सत्यात आणली. आज राजमाता जिजाऊंची 427वी जयंती. या निमित्तानं KMC कॉलेजच्या प्रांगणातील राजमाता जिजाऊंच्या पुतळ्याला मान्यवरांच्या हस्ते दुग्ध आणि जलाभिषेक करण्यात आला. जिजाऊ मातेंच्या पुतळ्याचं विधिवत पूजन करण्यात आलं. यानंतर त्यांच्या पुतळ्याला अभिवादन केलं. दरम्यान मर्दानी खेळाची प्रात्यक्षिकं सादर झाली. शिवसेना जिल्हाप्रमुख सुजित चव्हाण, माजी नगरसेवक प्रताप जाधव, इंद्रजित बोंद्रे, अशोक जाधव, राजमाता जिजाऊ मंडळाचे अध्यक्ष धनाजी आमते, किशोर घाटगे, अक्षय जरग, RK Patil, Sandeep कुंभार या मान्यवरांच्या हस्ते उपक्रम पार पडले. मंडळाचे सौरभ आमते, राहुल केरलेकर, सचिन केरलेकर, करण लाड, रोहित mahadik, सुनील लाड, आशिष केरलेकर, बंडा माने, निखिल जाधव यांच्यासह राजमाता जिजाऊ तरुण मंडळाचे कार्यकर्ते आणि महिला उपस्थित होत्या. दरम्यान क्रांतिगुरू लहुजी साळवे प्रतिष्ठानच्या वतीनं राजमाता जिजाऊ हायस्कूलच्या प्रांगणातील जिजाऊ मासाहेब यांच्या पुतळ्याला प्रतिष्ठानचे अक्षय साळवे, राहुल गणेशाचार्य, गजानन कुरणे, बंडा लोंढे, तुषार तुपे, विनायक पाटील, चेतन डावाळे, पियुष तेजवानी, रिपाईच्या रूपा वायदंडे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. दरम्यान विविध परिवर्तनवादी पक्ष संघटनांच्या वतीनं माता जिजाऊ यांना अभिवादन करण्यात आलं. परिवर्तन संघटनेचे अध्यक्ष अमोल कुरणे, लोकराज्य पक्षाचे अध्यक्ष अनिल चव्हाण, जिल्हाध्यक्ष PK Patil यांनी जिजाऊ यांच्या कार्याचं स्मरण केलं. यावेळी शालेय मुलांनी मर्दानी खेळाची प्रात्यक्षिकं सादर केली. यानंतर उपस्थितांना जिलेबी वाटप करण्यात आलं. यावेळी शिवसेनेचे किशोर घाटगे, राजमाता तरुण मंडळाचे अध्यक्ष धनाजी आमते, राहुल केरलेकर, शिवाजी नलवडे, युवराज पाटील, राज कुरणे, कुमार जारकोळी यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते.